हे पण पूर्ण हे तुम्ही पाठीला, कमरेला, पायाला, तळव्यांना सगळीकडे वापरू शकता.
अच्छा.
प्लस कारमध्ये पण यूज करता येतं. तीन अटॅचमेंटवाला मसाजर आहे.
अच्छा.
ही डॉटेड वाटी आहे, ही तुम्ही हाताला, पायाला, तळव्यांना करू शकता.
हां. ओके.
हाताच्या हे तुम्हाला डोक्याला रात्री झोपताना तेल लावून वगैरे ते करू शकता, दिवसा पण करू शकता.
माझ्यावर तेल तूप झोपताना मसाज करू. हे
तर हे एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे. हे लेडीजसाठीच आहे स्पेशली बनवलेलं.
ओके. अच्छा.
हे पिरियड्समध्ये वापरण्यासाठी आहे.
अच्छा. ओके.
हे हाताला, पायाला, चेहऱ्याला, पाठीला, कमरेला तुम्ही सगळीकडे करू शकता. आणि का सिलिकॉनचे सॉक्स आहेत, तळव्यांना भेगा वगैरे पडलेले असतात ना, क्रॅक वगैरे, त्याच्यासाठी.
हां, हां, हां.
नमस्कार, माझं नाव प्रदीप कृष्ण कर्नाळे, युनिक हेल्थ कंपनीमधून मी बोलतोय. आपलं हे श्री सखी घंटाळी मैदानामध्ये एक्झिबिशन लागलेलं आहे.
ओके.
आजपासून चालू झालं आहे, तीन तारखेपर्यंत एक्झिबिशन आहे.
ओके.
आपल्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे मसाजर आहेत मॅडम.
ओके.
ॲपल आहे, हे पण पूर्ण हे तुम्ही पाठीला, कमरेला, पायाला, तळव्यांना सगळीकडे वापरू शकता.
अच्छा.
प्लस कारमध्ये पण यूज करता येतं.
अच्छा.
हे पण फुल Back massager आहे. हे पण तुम्ही पायाच्या तळव्यांपासून मानेपर्यंत पूर्ण वापरू शकता.
अच्छा.
घरात तुम्ही चेअरवर, बेडवर, सोफ्यावर कुठेही बसून करू शकता. प्लस हे तुम्ही कारमध्ये पण यूज करू शकता.
ओके. ओके.
पोर्टेबल आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता. हे दोन्ही मसाजर.
काय प्राईस आहे ह्याची?
याची प्राईस आहे सिक्स थाउजंड टू हंड्रेड.
अच्छा.
आपण हे डिस्काउंट करून एक फाय थाउजंड एट हंड्रेडला इथे देतो याच्यासाठी.
ओके.
आणि हे फोर थाउजंडचं आहे. चारशे वाटी मसाजर आहे मॅडम.
ओके.
हे तीन अटॅचमेंटवाला मसाजर आहे.
अच्छा.
ही डॉटेड वाटी आहे, हे तुम्ही हाताला, पायाला, तळव्यांना करू शकता.
हां. ओके.
हाताच्या हां तेल, खोबरेल तेल, तिळाचं तेल लावून किंवा आयुर्वेदिक तेल लावून, मसाज तेल लावून तुम्ही करू शकता किंवा शुद्ध गाईचं तूप लावून करू शकता.
माझ्यावर तेल तूप काय टाकायचं? ओके.
त्याच्यानंतर ही एक वाटी आहे. ही जी आहे ही तुम्ही चेहऱ्यापासून तळव्यांपर्यंत सगळीकडे यूज करू शकता.
अच्छा.
तुम्ही हाताला, पायाला, चेहऱ्याला सगळीकडे यूज करू शकता.
हां. हे प्रेशर एवढंच राहतं?
हा प्रेशर तुम्ही द्याल तसं, पण हे एवढ्या प्रेशरला बस होतं, कारण आपल्याला मसाज करायचं आहे ना.
अच्छा. बस होतं. मसाज करा.
वाटी नुसतं असेल तर तुम्हाला घासायला लागतं, ते ऑटोमॅटिकली मसाज होत राहतं.
हं, हं. मसाज होतो.
त्याच्यानंतर ही एक वाटी आहे, ही तुम्हाला व्हेरिकोज वेन्ससाठी, पोटऱ्यांसाठी वगैरे सगळीकडे तुम्ही यूज करू शकता. असं पायाच्या पोटऱ्यांना, गुडघ्याच्या मागे, मांडीच्या वरती, गुडघ्याला सगळीकडे.
ओके. हां, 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 हां. ओके.
प्लस तुम्ही कमरेला वगैरे पण यूज करू शकता.
हे प्लगवर आहे की चार्जिंगवर आहे?
ठीक नाही, प्लगवरती आहे आणि हिची वायर खूप मोठी आहे मॅडम, तीन मीटरपेक्षा जास्त वायर आहे.
ओके. अच्छा, अच्छा.
आणि काय होतं, शरीरातली सगळी हीट, जळजळ, आग वगैरे सगळी असेल ती निघून जाते.
ओके.
त्याच्यानंतर डोळे चांगले होतात, झोप चांगली लागते, वात, पित्त, कफ दोष असेल तो निघून जातो, तळवे चांगले होतात, क्रॅक्स वगैरे गेलेले असेल ते सगळे निघून जातात.
ओके. अच्छा. ओके. काय प्राईस आहे याची?
याची मॅडम तीन याची प्राईस जर घेतलं तुम्ही तीन अटॅचमेंटवालं तर ते फाय थाउजंड थ्री नाईन्टी नाईनचं आहे.
हां. ओके.
डिस्काउंट करून आपण या इथे आपण चार हजार आठशेला देतोय.
ओके.
याच्यामध्ये तुम्हाला सिंगल वाटीचं पाहिजे तर सिंगल वाटीचं पण मिळेल.
अच्छा.
फक्त ह्या सिंगल वाटीचं जर तुम्ही घेतलं, डॉटेड वाटी सिंगल जर घेतली ही, तर ती चार हजार दोनशे नव्याण्णवची आहे.
हां. हां.
ही तुम्हाला तीन हजार आठशेला आहे.
ओके.
आणि ही सिंगल वाटी तुम्हाला तीन हजार तीनशेला आहे मसाजरची.
ओके.
आणि याची तीन वर्षाची वॉरंटी आहे.
ओके.
त्याच्यानंतर हे एक बॉडी मसाजर आहे.
हं.
याला पण चार वेगवेगळे अटॅचमेंट आहे.
हं, हं.
हे बघा, याला सिक्स सिक्स स्पीड आहे.
ओके.
हा पहिल्या स्पीडवर ठेवला आहे. त्याला असं तुम्ही इथून स्पीड वाढवू शकता.
ओके.
सिक्स स्पीड आहे याला.
अच्छा. अच्छा.
तुम्ही हाताला बघा, हात हे बघा, हे फक्त हां, हा फुल स्पीडवरती आहे.
अच्छा. ओ, हा सहाव्या स्पीडवर आहे का? हां. बापरे!
तुम्ही जेवढं प्रेस करणार तेवढ्या जोरात तुम्हाला हे होणार.
<chuckles> अच्छा, अच्छा.
याला पण तीन वेगवेगळे चार अटॅचमेंट आहेत. हा बॉल आहे, हा तुम्ही सगळीकडे फुल बॉडीवर यूज करू शकता.
अच्छा, अच्छा. येऊ शकता. ओके.
त्याच्यानंतर हे वापरायला पण सोपं आहे, कुठेही घेऊन जाऊ शकता. एकदा चार्ज केलं की एक ते दीड तास यूज करू शकता.
ओके.
हे तुम्ही पायाच्या आपल्या इथे करू शकता.
ओके.
त्याच्यानंतर आपल्या पोटऱ्यांना वगैरे तुम्हाला यूज करता येतो, पोटऱ्यांसाठी, खांद्याला वगैरे, स्पाईनला यूज करता येतं.
ओके. ओके. हां, हां.
त्याच्यानंतर हे जे आहे एक अटॅचमेंट आहे, हे तुम्ही हाताच्या आणि पायाच्या तळव्यांना यूज करायला.
ओके. हे कशावर, किती स्पीडवर आहे? एक नंबरवर आहे?
हे फर्स्ट स्पीडवरच ठेवलेलं आहे. एकदा चार्ज केलं की एक ते दीड तास चालतं.
एक एक ओके.
त्याला जास्त स्पीड वाढवायची गरज पण नाही. फक्त नुसतं असं टच केलं तरी तुम्हाला फुल स्पीड मिळणार त्याचा.
गरजच नाहीये. पहिल्या स्पीडवर प्रॉपर आहे. हं, हं, हं. ओके.
त्याच्यानंतर याची प्राईस आहे मॅडम तीन हजार रुपये. आपण डिस्काउंट करून इथे वन थाउजंड नाईन फिफ्टीला देतो.
Okay.
Thirty five पर्सेंट डिस्काउंट देतोय.
एकोणीसशे पन्नासला. एकोणीसशे.
स्काल्प मसाजर आहे डोक्याला करण्यासाठी.
अच्छा.
याला पण तीन तीन स्पीड आहे. हा फर्स्ट स्पीडवरती आहे,
अच्छा.
हा first speed, Second speed आणि हा थर्ड स्पीड, हा फुल स्पीड आहे.
okay. हं.
हे तुम्हाला डोक्याला रात्री झोपताना तेल लावून वगैरे ते करू शकता, दिवसा पण करू शकता.
झोपताना मसाज करू. हे चार्जेबल आहे की?
आणि काय होतं, स्काल्प हो चार्जेबल आहे.
चार्जेबल.
स्काल्प एकदम हे होतो, डॅन्ड्रफ वगैरे सगळं निघून जातो.
हं. याची काय प्राइस आहे?
शेक याची price madam one thousand three ninety nine आहे.
ओ ओके.
सिक्स मंथ्सची वॉरंटी आहे. शेकायची बॅग आहे ही. एकदा गरम केली की एक ते दीड तास गरम राहणार.
हं, हं, हं.
हे बघ.
हो. हं. हं. हं.
त्याच्यानंतर हे एक नवीन प्रोडक्ट आलेलं आहे. हे लेडीजसाठीच आहे स्पेशली बनवलेलं.
ओके. अच्छा.
हे पिरियड्समध्ये वापरण्यासाठी आहे की पिरियड्समध्ये जे क्रॅम्प येतात किंवा पोटात दुखतं, कंबर दुखते, पाय दुखतात, त्याच्यासाठी याला व्हायब्रेशन पण आहे आणि हिटिंग पण आहे.
अच्छा. ओके. हं, हं. अच्छा. अच्छा, गरम पण होतं.
हो, गरम पण होतं, सिक्स्टी डिग्रीपर्यंत गरम होतं.
ओके. अच्छा.
तुम्हाला पाहिजे तेवढ्या स्पीड याच्यावरती ठेवू शकता, फोर्टी, फिफ्टी, सिक्स्टीवरती.
ओके.
आणि याला तीन प्रकारचे व्हायब्रेशन आहे. हे बघा, हे चालू झालं, हे हिटिंग चालू झालं, हे व्हायब्रेशन आहे.
अच्छा. अच्छा.
तुम्हाला जाणवेल हाताला. हे बघा. हे तुम्ही पोटाला, कमरेला लावू शकता, पाहिजे तिथे तुम्ही हे लावू शकता.
हां, हां. गरम पण होतंय ते.
हां, गरम पण होतं, लगेच गरम झालं.
हं, हं. त्याची काय प्राइस आहे?
हे वापरायला एकदम. हे madam one thousand three ninety नाईनचं आहे.
ओके, चौदाशेच आहे.
हां, आणि याची पण सिक्स मंथ्सची वॉरंटी आहे.
वॉरंटी. ओके. हे काय आहे?
हे फेशियलसाठी आहे, चेहऱ्यासाठी, हे फेस मसाजर.
ओके, फेस मसाज. अच्छा. ओके.
हा फेस मसाजर
ओके. हे पण ह्याच्यावरच सेलवर आहे.
सेलवरती आहे. हा सेलवरती आहे. त्याला सेल टाकून हे करावं लागणार, चालू बंद करावं लागणार.
अच्छा.
त्याला व्हायब्रेशन आहे आणि याला तीन अटॅचमेंट आहे.
ओके. ह्याची काय प्राइस आहे?
हे मॅडम फाईव्ह हंड्रेड रुपीज आहे.
ओके.
हे बघा, हे तुम्ही चेहऱ्याला वगैरे करायला, फेशियलसाठी वगैरे करायला आहे.
ओके. हां, हां, हां.
हे वेगवेगळ्या प्रकारे तुम्ही फेशियलला यूट्यूब क्रीम वगैरे, हां, स्किन हे होतं.
ओके, ओके. ॲक्टिव्हेट करायला स्किन, हां, स्किन ॲक्टिव्हेट.
त्याच्यानंतर madam three D four D massager आहे.
ओके.
हे हाताला, पायाला, चेहऱ्याला, पाठीला, कमरेला तुम्ही सगळीकडे करू शकता. यांनी काय होतं, नसा मोकळ्या होतात, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं.
चांगलं होतं. ओके.
हे पण तुम्ही यूज करू शकता असं. आणि याला काही तुम्हाला चार्जिंग वगैरे काही लागत नाही.
अच्छा, ह्याची काय प्राइस आहे?
हे थ्री फिफ्टीला आहे, हे सिक्स फिफ्टीला आहे.
ओके. हे फेसचं आहे का?
त्याच्यानंतर हे फेशियलसाठी हे टू फिफ्टीला आहे.
हे कितीचं आहे? ओके.
त्याच्यानंतर हे व्हायब्रेशनवाला मिनी मसाजर आहे.
ओके.
जसं तो होता तसाच हा.
ओके.
ह्याला दोन स्पीड आहे, हा एक स्पीड आहे, हा फुल स्पीड आहे.
हां.
हे पण तुम्ही चेहऱ्या, डोक्यापासून पायाच्या तळव्यांपर्यंत फुल बॉडीला यूज करू शकता.
अच्छा. हे चार्जेबल आहे का?
हो, चार्जेबल आहे. एकदा चार्ज केलं की एक ते दीड तास चालणार. आणि याची प्राईस आहे six fifty.
Okay, six fifty. Okay. आणि वॉरंटी वगैरे काय त्याची?
याची पण सिक्स मंथची वॉरंटी.
हे काय सॉक्स?
हे सॉक्स मॅडम जेल सॉक्स आहे. बघा, रात्री झोपताना तळव्यांची जळजळ होते, आग होते, कडक होते स्किन.
हां, हां, हां.
बऱ्याच जणांना तळव्यांचा रात्री त्रास असतो बघा, गरम होतात तळवे, क्रॅक जातात, त्याच्यासाठी हे रात्री झोपताना फक्त गरम पाणी पाय धुवायचे, कोरडे करायचे आणि घालायचे आणि तळवे एकदम सॉफ्ट होणार, जळजळ, आग वगैरे बिलकुल होणार.
हं, हं, हं. हं, हं, हं. हं, हं. हं, हं, हं. हं. अच्छा. काय प्राइस आहे याची?
त्याची थ्री फिफ्टी आहे. आणि हे सिलिकॉन सॉक्स आहे तळव्यांना.
अच्छा. ह्याच्यात दोन येणार पेअर ना?
हा, दोन्ही येणार, दोन्ही पायाचे.
हां, हां.
आणि हे जे आहे, हे सिलिकॉनचे सॉक्स आहेत, तळव्यांना भेगा वगैरे पडलेले असतात ना, क्रॅक वगैरे, त्याच्यासाठी.
हां, हां, हां. अच्छा.
हे पण तुम्ही रात्री झोपताना तूप, तेल वगैरे लावून घालू शकता.
लावून ते घालून झोपायचं.
त्याच्यामुळे काय होतं, एकतर ते बाहेर येणार नाही तूप तेल वगैरे, अंथरुणाला वगैरे लागत नाही आणि मॉइश्चर पकडून राहतं, तळवे लवकर बरे.
लागणार नाही. बरोबर. बरे होतात. ह्याची काय प्राइस आहे?
हे दोनशे पन्नास.
दोनशे पन्नास.
हे मॅडम आपलं स्वतःचं प्रोडक्ट आहे युनिक हेल्थचं.
ओके.
आय मास्क आहे डोळ्यांसाठी. डोळ्यातून पाणी येतं, डोळ्याची जळजळ होते, आग होते, लाल होतात डोळे, डोळ्याखाली काळे वर्तुळ होतात, बराच वेळ कॉम्प्युटरवरती काम केल्यानंतर दुखतात वगैरे, जळजळ होते, चष्मा न वापरता काम करतो तेव्हा हे होतं, त्याच्यासाठी आहे.
हां. हं, हं, हं. हं, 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 हं. हं, हं. ओके.
हे ॲलोवेरा जेलपासून बनवलेलं आहे.
ओके. अच्छा.
नॉर्मल फ्रीजमध्ये ठेवायचं आणि डोळ्याला एक सात आठ मिनिटं लावून ठेवलं, डोळे एकदम क्लीन होतात, डोळ्याची जळजळ, आग वगैरे होणार नाही.
ओके. काय प्राइस आहे याची?
आपण हे मेडिकलमध्ये चारशे रुपयाला विकतो मॅडम.
अच्छा.
इथे फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट आहे, तुम्हाला दोनशे रुपयाला येईल.
हां.
हा Face mask आहे.
ओके.
आपण acne, dark circle, pimple, wrinkle, सनबर्नसाठी आहे.
ओके.
इव्हन फेशियलसाठी तुम्ही स्टीम कर घेता, त्याच्याऐवजी तुम्ही हे गरम पाण्यामध्ये ठेवा आणि चेहऱ्याला लावा.
ओके, ओके. गरम पाण्यात राहणार हे?
हां, हो हो दहा पंधरा मिनटं गरम पाण्यामध्ये ठेवायचं आणि मग चेहरा लावायचं.
ओके.
फेशियल स्टीम म्हणून चं काम करतं.
ओके.
सर्दी वगैरे झाल्यावर पण तुम्ही गरम पाण्यामध्ये ठेवा आणि चेहरा लावा, स्टीमचं काम करणार.
अच्छा. ओके.
याची प्राइस आहे वन थाउजंड. आपण इथे डिस्काउंट देतोय, पाचशे रुपयाला हे देतोय आपण.
अच्छा.
त्याच्याबरोबर हे तुम्हाला आय मास्क फ्री मिळेल.
फ्री आहे का?
दोन्ही मिळून तुम्हाला पाचशे रुपयामध्ये.
पाचशे रुपयाला येऊन जाईल.
बाहेर आपण असं फक्त एक हजार रुपयाला Face mask विकतो.
विकतो. बरं.
अक्युप्रेशर चप्पल आहे मॅडम, ही डॉक्टर्स चप्पल आहे.
अच्छा. हं, हं.
हे पण पाय टाचा दुखतात, तळवे दुखतायत, पाठ दुखते, कंबर दुखते, पाय दुखते, या सगळ्यासाठी हे डॉक्टर्स चप्पल आहे.
हं, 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 हं. हं, हं. ओके.
ही पाचशे रुपयाची आहे. ती तुम्हाला डिस्काउंट दहा टक्के डिस्काउंट आहे, साडेचारशे रुपये.
हां.
हे घरामध्ये वापरायला खूप चांगलं आहे. इव्हन तुम्ही मार्केटमध्ये वगैरे जाताना पण तुम्ही हे यूज करू शकता.
ओके. हे काय आहे? बूटमध्ये घालून ठेवायचं?
हे शूजच्या आतमध्ये घालायला अक्युप्रेशरचे पॉवर सोल आहे, इनसोल आहे.
ओके. काय प्राइस आहे याची?
हे दोनशे रुपयाचं आहे.
ओके.
बाकी हे सगळे अक्युप्रेशरचे आयटम आहेत मॅडम, ज्यांना तळव्यांचे वगैरे त्रास असतात, अक्युप्रेशरचे त्रास आहे.
अच्छा. ओके, ओके.
ही ॲडजस्टेबल हँड ग्रीप आहे, ॲडजस्ट होते.
ओके.
सिक्स्टी के जीपर्यंत आपण तुम्ही हे वाढवू शकता याचं पोझिशन. हे बघा, हे तुम्ही आता बघितलं तर तुम्ही स्वतः दाबू शकता, पण हे जर तुम्ही हे केलं, हे बघा, हे टाईट झालं.
हां. हां, मग ह्याच्याने काय होतं?
हे सिक्स्टी के जीपर्यंत हे न आपल्या फोर Arms मजबूत करण्यासाठी, even Blood circulation हार्टसाठी वगैरे, त्याच्यानंतर ज्यांना पॅरालिसिसचा वगैरे त्रास असतो, हातात ताकद नसतो, त्यांच्यासाठी वगैरे चांगलं आहे.
नसा clear. Okay, okay. Ex okay exercise. Okay. त्यांच्यासाठी. ओके. हे काय आहे आणि?
हे थंब आहे, हे अंगठ्यामध्ये घालायचं अक्युप्रेशर पॉईंट आहे.
अच्छा, काय प्राइस आहे त्याची?
हे तीस रुपयाचं आहे, तीस रुपयाला एक आहे, पन्नास रुपयाला दोन आहे.
हा का?
हे पण बोटांना मसाज करण्यासाठी आहे, फिंगर रिंग.
अच्छा.
ही पण तीस रुपयाला एक आहे, पन्नासला दोन आहे.
अच्छा.
डायबिटीस क्लिप आहे, दोनशे रुपयाला एक आहे ही.
हां.
हे दोन घेतल्यात तुम्हाला तर तीनशे रुपयाला.
अच्छा, प्रेशर पॉइंट इथे लावून ठेवायचा.
हा, हे एल फोर्टीन पॉईंट असतो, तो दाबला जातो, त्याच्यामुळे इन्सुलिन ऑटोमॅटिकली तयार होतं आणि तुमचं जे हे आहे ते कमी होतं.
अच्छा. ओके. ब्लड, हां. ओके.
प्लस तुमचं ब्लड प्रे ब्लड प्रेशर असेल, टेन्शन असेल, स्ट्रेससाठी पण चांगलं आहे.
हां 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 हां. हे काय हे असं ॲक्युप्रेशर, याची काय प्राइस आहे?
हे पण अक्युप्रेशरसाठी, हे असं हे करायला हे हे पन्नास रुपयाचं आहे. हे वुडनमध्ये येतं, प्लास्टिकमध्ये येतं.
अच्छा.
टी रोलर आहे, त्याच्यानंतर हे हँडग्रीप वगैरे आहे.
ओके.
त्याच्यानंतर ही एक नी कॅप आहे, ही चांगली स्पोर्ट्ससाठी सारखी आहे.
ओके.
ही तुम्ही पायामध्ये घालायची अशी पूर्ण आणि याला जसं दाखवलं तसं रॅप करू शकता.
हां. ओके.
त्यामुळे हे काय होतं, हलतीवरती कुठे सरकत नाही, लूज होत नाही.
अच्छा. नाईस.
हे थ्री फिफ्टीला सिंगल आहे.
ओके.
त्यानंतर हे आपल्याकडे मॅट आहे, अक्युप्रेशर मॅट आहे, ट्विस्टर आहे, टमी ट्रिमर एक आहे आपल्याकडे हा.
ओके. स्टीमर पण आहे.
हां, टमी ट्रिमर आहे, पोट कमी करण्यासाठी वगैरे.
ओके. ओके. काय प्राइस आहे याची?
एक्झिबिशन हे तुम्ही याची सातशे पन्नास रुपये मॅडम.
ओके. घरच्या घरी एक्झा एक्सरसाइज करण्यासाठी.
हां, तुम्ही एक्झरसाईज करायला हे चांगलं.
अच्छा. इतक्या व्हरायटीजचे आपल्याला इथे ॲक्युप्रेशर पॉइंट, त्याच्यानंतर मसाजर, त्याच्यानंतर फेस मसाजर वगैरे, सॉक्स वगैरे हे सगळं इथे बघायला मिळणार आहे.
हे हे दाखवलं हे बघा.
तसंच युनिक हेल्थ करून त्यांच्या ब्रँडचं नाव आहे. तुम्ही त्यांचा बॅनर बघू शकता आणि इथे काय काय आपल्याला गोष्टी मिळणार आहेत किंवा त्याचे काय काय आपल्याला फायदे होणार आहेत तेही या बोर्डवर दिलेलं आहे. जर तुम्हाला ठाण्यातल्या ह्या एक्झिबिशन मध्ये यायचं असेल तर तुम्ही नक्की या, व्हिजिट करा आणि इथे येऊन भरपूर सारी शॉपिंग करा. श्री सखी करून एक्झिबिशन आहे, पंचवीस जुलै ते तीन ऑगस्ट पर्यंत आहे. सकाळी अकरा ते रात्री नऊ वाजेपर्यंत ठाण्यातल्या घंटाळी देवी मंदिराच्या अगदी बाजूला असलेलं हे ग्राउंड, इथे हे एक्झिबिशन आहे आणि इथे हा स्टॉल आहे. स्टॉल नंबर आहे अकरा, युनिक हेल्थ करून आहे. तर thank you so much, धन्यवाद.